नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये डबल फॉर्म भरण्यासाठी एक बॅड न्यूज आहे. ती बॅड न्यूज कोणती व यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांवर काय परिणाम पडेल, त्यांची उमेदवारी रद्द होईल का किंवा समोरची प्रोसेस काय असेल, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, कारण तुम्ही जर डबल फॉर्म भरला असेल किंवा तुमच्या मित्राने कोणी डबल फॉर्म भरला असेल तर तुम्ही त्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे किंवा हा व्हिडिओ त्या मित्रांपर्यंत शेअर करा व आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. एकदम अवघड वाटणारा विषय GS हे एकदम सोप्या स्वरूपात तयार केलेले आहे. यामध्ये तुम्हाला ट्रिक्स भेटतील, ऑडिओ लेक्चर भेटतील व 500+ PDF सुद्धा या ठिकाणी तुम्हाला भेटतील. प्रत्येक चॅप्टरमध्ये तुम्हाला एक स्पेशल ट्रिक भेटेल, ती तुम्ही डेली वाचली तर पेपरमध्ये तुम्हाला सर्वात सोपं आणि तो प्रश्न लवकर आठवेल. यामुळे ही सर्वात स्वस्तमध्ये उपलब्ध आहे. पोलीस भरतीमध्ये या बाहेर कोणताही क्वेश्चन जाणार नाही. यामध्ये असलेले टॉपिक्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पहिल्या 20 विद्यार्थ्यांसाठी 66% डिस्काउंट भेटेल. पूर्ण माहितीसाठी 8928996393 या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. डेमो ऑडिओ ट्रिक्स तुम्हाला पाहिजे असेल, PDFs पाहिजे असेल डेमो, तर तुम्हाला व्हॉट्सअपवर या ठिकाणी भेटेल. व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी सुद्धा भेटेल. आता आपले येऊया मूळ मुद्द्यावर की डबल फॉर्म भरल्यासाठी काय न्यूज आहे व ती कोणती अपडेट आहे. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहे त्यांची उमेदवारी म्हणजेच त्यांचे अर्ज 23/4/2024 रोजी बाद करण्यात येईल. पण या संदर्भात मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम तयार झालेला आहे. खूप विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांना थोडीशी भीतीचं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे की खरंच आपले या ठिकाणी बाद होतील का. व हा जो फोटो आहे तो महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2022-23 या पेजवर सुद्धा दिलेला आहे, या ठिकाणी दिसत आहे. पण मित्रांनो, हे खरं आहे का खोटं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व डबल फॉर्म भरल्यासंदर्भात अजून काय अपडेट आहे ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण जेव्हा तुम्ही ऑफिशियली जाऊन चेक करणार तेव्हा त्या ठिकाणी दुसरीच अपडेट आहे. ताज्या घडामोडीमध्ये दिलेली आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. तुमचा जर रजिस्ट्रेशन वेळी भरलेल्या ते समोर अपडेट आहे. पण या ठिकाणी डबल फॉर्म संदर्भात कोणतीही अपडेट दिलेली नाही. ऑफिशियली आत्तापर्यंत डबल फॉर्म संदर्भात काय माहिती आहे, काय अपडेट आहे, रद्द होणार का किंवा राहणार याबद्दल सविस्तर कोणतीही माहिती आलेली नाही. पण मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर चुकीच्या मार्गाने डबल फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जर चुकीचा फॉर्म भरलेला आहे ते 100% रद्द होणार आहे. आम्ही स्वतः RTI टाकलेला आहे, मुंबई पोलीस सुद्धा व बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा टाकणार आहोत की चुकीचा आधार कार्ड नंबर टाकून किंवा दुसऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकून कोणत्या विद्यार्थ्याने चुकीची माहिती देऊन फॉर्म भरलेला आहे ही लवकरात लवकर आम्हाला माहिती कळवावी. या संदर्भात आम्ही RTI सुद्धा टाकलेला आहे व ईमेलसुद्धा त्या ठिकाणी बृहन्मुंबई पोलीस या ठिकाणी केलेले आहेत. कारण सर्वात जास्त डबल फॉर्म मुंबईमध्ये सबमिट झालेले आहेत, त्यामुळे ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांचे पोलीस भरतीचे ग्राउंड होण्यापूर्वी ते फॉर्मची लिस्ट त्यांनी टाकावी. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले डबल त्यांची उमेदवारी रद्द, त्या ठिकाणी चुकीचा फॉर्म भरलेला तेवढाच रद्द करून एक स्पेशल PDF टाकण्यात यावी. या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेला होता व यांची उमेदवारी या ठिकाणी रद्द झालेली आहे व ओरिजिनल फॉर्म तसाच राहू द्यावा, हे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी एक नोटिफिकेशन आहे. पवित्र पोर्टलवर सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये चुकीचे दिनांक भरल्याने शिक्षक म्हणून निवडलेले या सरांची सेवा समाप्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे, कुणी स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर ठिकाणी चुकीची माहिती भरून अर्ज सादर करू नका. पुढे होणाऱ्या परिणामाला स्वतः तुम्हाला जबाबदार धरले जाईल. व ती चुकीची माहिती भरलेली बघा मित्रांनो, 17/3/2023 ऐवजी 17/1/2023 अशी चुकीची नमूद करून शासनाची दिशाभूल करून नोकरी मिळवण्याकरिता चुकीची माहिती शिक्षण सेवा भरती पदभरती 2022 च्या स्व प्रमाणपत्र सादर केलेले आहे. यामध्ये बघून घ्या मित्रांनो, फक्त 17/3/2023 ऐवजी 17/1/2023 म्हणजे फक्त 2 महिन्याचा फक्त याचा मंथ चेंज झालेला आहे. 3 ऐवजी 1 केलेला होता, फक्त डेट चेंज केलेली आहे. पण तुम्ही डबल फॉर्म भरताना संपूर्ण आधार कार्ड नंबर चेंज केलेला आहे. त्यामध्ये दुसऱ्यांचा आधार कार्ड नंबर यूज करून तुम्ही स्वतःची माहिती भरून त्या ठिकाणी फॉर्म सबमिट केलेला आहे. वडिलांचा असो, भावाचा असो, बहिणीचा असो, आईचा असो, कोणाचंही आधार कार्ड, मित्राचा असो, जे पोलीस भरती तयारी करत नाही त्यांचे तुम्ही आधार कार्ड नंबर यूज करून डबल फॉर्म भरलेला आहे, तर या ठिकाणी 100% तुमच्यावर कारवाई होणार. कारण मागच्या वर्षी चुकीचं काहीही भरून फॉर्म सबमिट झालेला नव्हता. त्यामध्ये मागच्या वर्षी आधार कार्डसुद्धा मागितला नव्हता, सर्व स्वतःची माहिती होती, ईमेल ID स्वतःचा, मोबाईल नंबरसुद्धा स्वतःचा विद्यार्थ्यांनी टाकून डबल फॉर्म भरलेला त्या ठिकाणी होता. पण ह्या वर्षी वेगळा आहे, तुम्ही दुसऱ्याचा आधार कार्ड नंबर यूज करून फॉर्म भरलेला आहे, तर त्या ठिकाणी 100% तुमची ज्या ठिकाणी तुम्ही डबल फॉर्म भरलेला आहे ती उमेदवारी रद्द होईल व यासाठी आम्ही 100% तयार राहणार. ज्या विद्यार्थ्यांनी एक सिंगल फॉर्म भरलेला आहे, रिस्क घेऊन सिंगल फॉर्म भरलेला आहे, त्यांच्यावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही भरला असेल डबल फॉर्म, तुम्हाला राग येईल, पण जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे आणि त्याविरोधात आम्ही 100% लढा देऊ. त्यासाठी 100% प्रयत्न करू. ग्राउंड सुरू होण्याआधी यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी डबल फॉर्म भरलेला आहे चुकीची माहिती देऊन ते रद्द करण्यात यावे, यासाठी आम्ही 100% प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. व मित्रांनो, तुम्ही सिंगल फॉर्म भरलेला असेल, डबल फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला याबद्दल काय वाटते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. फक्त चुकीचं कमेंटमध्ये सुद्धा बोलू नका, कारण तुम्ही सध्या परीक्षेची तयारी करतात, भावी पोलीस होणार आहात, तर त्या ठिकाणी कमेंट करून चुकीचं काहीही बोलू नका. जे चुकीचं आहे त्याबद्दल आम्ही चुकीचंच बोलणार. फॉर्म भरलेला आहे तर ते रद्द व्हायलाच पाहिजे, यासाठी आम्ही तयार आहोत. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा व अजून काही अपडेट असेल, काही माहिती असेल तर आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. त्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, आपला यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या व तुम्ही सिंगल फॉर्म भरला असेल तर लाईक करून कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत, मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये ॲनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.